आज आम्ही मांगरूळला चाललोय. ही पाठीमागं उजेड दिसतं का तुम्हाला? नाईटच्या मॅचेत फर्स्ट टाइम चालले, मी कधी जात नाही. वंश आणि संकेतनी चालवले तर टांगता नाही तशी. हा, धमाकोल बघ, धमाकोल. तुम्हाला लाईट दिसते नाही तीन नाईटच्या मॅचेत दिसशील. आमच्या गावाला तीन जिंकले आणि बघू आता कसं काय. आज आज होणार त्यांची, आपल्या गावल्यांची.
नाही, आपली झाली काल.
हे बघा काही नाईटच्या मॅच ना खरंच सगळा बस्ता बिस्ता बांधून यांनी तोंडला पुली बघ इकडे बघ जसं भारी आहे रे याचा. खाय पियाला जेवून बघला काय किती शॉकिंग आहेत पुरं खाय पियाला जेवायला जेवून सगळी. आम्ही काही नाही थंड बिंड बघतो ना आता तिथंच बघू काय भेटते का. आमच्या गावाला तीन जिंकले ना आज ना उद्या त्यांची उद्या त्यांची मॅच आहे. कवा आहे मग?
19 तारखेला.
काय डायरेक्ट 19 तारखेला. फायनलला किती मॅच जिंकायला लागतील ना?
यांना direct semi final.
Direct semi final काय काय डायरेक्ट सेमी फायनल जिंकल्यावर त्यांची डायरेक्ट म्हणजे फायनलला सेमी फायनल बाकी आहे. तर बघू आता इथे जरा कसं पहिली बार चालले, मजा येईल.
ठोकला, त्यानंतर सिंगल घेतली, आता मात्र डॉट आलाय. ओव्हर नंबर सेकंडची गोष्ट आपण पाहिली तर
कुठलं कुठलं सांग, चिंचवली आहे का?
कालोखे के के गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. मैदानावरती सामना संपलाय. पहिल्या फेरीतील अंतिम सामना. यानंतर सामना होईल तो म्हणजे सेकंड राऊंडचा, चिंचपाडा विरुद्ध घातक इलेव्हन काकडवाल यांच्यामध्ये. दोन्ही संघ आपण रेडी राहायचं. या मॅच नंतर लगेच तुमचा मॅच होणार आहे. बॉलिंग शॉट पुन्हा एकदा पाठीमागे. काय बॅटिंग आहे आज! ऋतिक म्हात्रेचा बॅट गरम झाली आहे आणि बॉलला पाठवून दिलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पार. चौका, धावा.
गिरीश का सुनेगा गाना? गिरीश का दिल ना दिया, दिल ना दिया.
षटकार ठोकल्या खरे तर एक 1+6 अशा चौकार आल्या. येस, पंचांचा इशारा, 4 रन्स. 1+4 अशा पाच धावा मिळतील आदर्श इलेव्हन खरड टीमला आणि टीमची टोटल धावफलकावरती 26 रन. चांगला बॉल यॉर्कर लाईनचा होता, पडल्यानंतर फलंदाजाला बीट करतो. डॉट बॉलची समाप्ती झाली. अशा प्रकारे दोन षटक समाप्त झाले. दोन षटकामध्ये 13.00 ही सरासरी गाठत असताना धावफलकावरती 2 गडी बाद 26 धावा आदर्श इलेव्हन खरड टीमची टोटल पाहायला मिळाली.
दोनच बोटं दाखवा.
स्पीड अप करा थोडासा.
गाडी केव्हा येईल तुझी?
दोन षटकांसाठी 12.5.
कंची. चल तिकडे ना खायला, तिकडे जाऊ चल ना. होय, खायला येते का तिकडे?
थांबणार नाही हे आम्ही सांगितलंय, कारण वेळ ही कोणासाठी थांबत नसते. कारण आम्ही नेहमी सांगतो ना की वेळेची किंमत ही तुम्ही नेहमी वर्तमानपत्राला विचारा. जो सकाळी 5 रुपयाला असतो तो रात्री रद्दीमध्ये 5 रुपये किलोने विकला जातोय. सांगायचे तात्पर्य एवढंच की जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है.
जाम कमी आहे कारण बसायला जागा ना. मच्छर आणि हल्ली फोडले आम्हाला मागे.
ऑन करायचे लगेचच पंच.
खाजो खाजी झाली आमची.
दोन षटकांचा
ना वंश भाई बघ.
धावसंख्या 26 वरती.
हा.
करत साईनाथ.
तर जायचं कुठं दोन बोर्ड?
इथे पाठीमागे जोपर्यंत चेंडू फील्ड होणार तोपर्यंत एक धाव त्या ठिकाणी प्राप्त झाली. एका धावेने टीमची टोटल धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते.
किती, 3 ओव्हरची आहे ना?
सध्या स्कोर वरती धावा.
अच्छा, 5-5 ओव्हरची फुल नाईट आहे यांचा. 5 ओव्हरला मोबाईल हँग व्हायच्या
साई क्लीन सर्व्हिसचे सर्वेसर्वा नितीन दादा म्हात्रे ऑनलाईन आनंद घेत आहेत.
यांचं लास्टलाच जायला लागेल.
त्यांच्याकडून शुभेच्छा आल्यात. नितीन दादा म्हात्रे, आपलं मनापासून स्वागत खरडचे.
आता चुकल चुकल, बॉल बॉल चुकला, जेला चौका.
किस्मत भी बहादुरों आणि बॉल चाललाय धन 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 करत लॉंग स्टॉपला नॉन स्टॉप सीमारेषा बाहेर, 4 रन.
बॉल फिरून गेला.
नशिबाचा चौकार. बॉल जाईल सरळ धन धन करत बाउंड्री लाईनच्या पलीकडे, लॉंग स्टॉप एंड येणारा हा दर्जेदार चौकार.
वडापाव! आवा, वडापाव!
4 धावांनी टीमची टोटल 31 धावा. सुंदर मॅच आहे. दोन्ही संघ तुल्यबल आहे, दोन्ही संघ ताकदवर आहेत, त्यामुळे लढत देखील प्रेक्षकांना चांगली पाहायला मिळेल. स्वप्न आणि अभिलाषा मणी बालगुन एक मोठं टार्गेट सेट करायचं आहे आणि सध्या तरी ती बॅटिंग मैदानावरती. आत्ताचा फटका ऑफ राहिला.
हो.
पाठीमागे खेळायचं होतं.
आवड.
हा फटका फसलाय. बॅकवर्ड पॉइंट रिजनला झेल टिपलाय आणि खेळ कोणाचा समाप्त झालाय? तर ज्या खेळाडूने आक्रमकता दाखवली तो ऋतिक म्हात्रे, बॅक टू the dugout.
काय आमचा भाई, यो क्लीन बॉल बघ, बॉडी दाखवला नाही. हा, ते सायला सगळं गुड नाईट लाव मॅचिन ते मच्छर जाऊ दे. यो भाई, यो बन्या या कारण इथं पोरला मच्छर आणि तेव्हा समजू नाही, गुड नाईट बिड नाईट लावून याचा. अरे, इथे काही बसाचा बंदोबस्त नाही, सगळं जेलमधले हरकत ठेवले. भाई जी मजा रे भाई.
षटकाचा खेळ समाप्त झाला. चार गडी फेकायचे.
भाऊ इथे डांब्यावर सरचं का?
पाचव्या अंतिम षटकामध्ये एक फिल्डर सर्कल मध्ये लाभावं लागेल.
पब्लिक कमी आहे जरा, कारण बसायलाच बंदोबस्त नाही. सायनी कसं अरेंजमेंट केली माहीत नाही.
पाहिली, LBW तो बाद झाला.
हे ए चल ना.
ओव्हरमध्ये एकच धाव त्यांनी 4 बॉल केली होती. आशिष दोन बॉल तो बाद झाला.
ये बाई शिमगे सोंगा यानंतर चला खाऊ जाऊ.
त्यानंतर ऋतिक मात्रे चांगला
टकडा कर डाकडा कर डाकडा कर डाकडा कर डाकडा कर.
मध्ये केला आणि तो बाद मैदानावरती मयूर म्हात्रे आला.
ए भाऊस, कुठले तुम्ही? कुठं?
गोलंदाजीचा शिकारी झाला. हे होतं खरं तर करड टीमची आणि करड टीमने आतापर्यंत तीन षटकामध्ये 32 धावा केल्या आहेत.
पाकड्याचा बारा का?
10.66 ची सरासरी मेंटेन केली आहे. येणारे दोन षटक त्यांच्यासाठी फार महत्वाचे आहेत. नवीन बॅट्समन मैदानावरती आलाय मोहित म्हात्रे. सेकंडला बॅट्समन तुम्हाला पाहायला मिळतोय. खरं तर ज्या बॅट्समन अतुल.
हा, वाईट टाकलं.
चेंडू केलाय, परंतु ऑफस्टंपच्या भरपूर बाहेरचा होता. पंचांनी वाईड घोषित केला. अवांतर धावा वाढते.
हा?
18 मिनिटं झाली आहेत, शेवटची 2 मिनिटं आहेत. सागर पराड लक्ष
अरे कसला मच्छर जाऊ दे हे बा.
नाही तर पाचव्या अंतिम षटकामध्ये तुम्हाला एक
पहिले तुझ्या अंगात चिकनचा वास येतो, मच्छरला फेवरेट चावा टाकून चाटून जा तुझ्या चाटून.
चार संघांना तरी चार संघ पेनल्टीला सामोरं गेलेत.
या खायचा त्या खायचा, चला ना.
वॉक करतो की 2 मिनिटं अद्याप बाकी आहेत.
नंतर लाव ना. तू जेवून आलीस तरी.
हा चेंडू पुन्हा एकदा फलंदाजाला बीट करतोय.
टाक यॉर्कर बिर्कर टाक.
डॉट बॉलची मगाशीच सांगितलं की जर तुम्हाला वेगळ्या शैलीने फटके खेळायचे असेल तर करत होते, परंतु बॅट आणि चेंडूचा संपर्क डॉट आला, एक वाईट आला.
बॅटर कुठलं? ए, काला टाकू.
आतापर्यंत आपण पाहिलं तर आता राहिले
डुकरासारखं. दारिद्र्य.
चार चेंडू आहेत, तुमच्याकडे 2 मिनिटाचा वेळ राहिला आहे खरं तर.
अरे वा.
टॅप केलं.
शॉट मारली मस्त.
आणि बॉलला पाठवला.
नाही, तारीफ करून जरा भावासला राग यायचा याला. भावासला राग यायचा.
धबधबा होता, वाहणाऱ्या अश्रूंनाच उभा आहे. पण साहेब, तुमच्याचमुळे मराठी माणूस उभा आहे. ते संगीत डीजेच्या माध्यमातून गणेशला चांगलं संगीत प्रेक्षकांनी. टीमची टोटल 39 रन्स स्कोरवरती लागले. पाच षटक 50-55.
रन रेट दबले त्यांचे, जिकाल तुम्हीच. खाली आउट नका हो म्हणजे जरा.
पाकड्याचा पाडा म्हटलं की त्यांच्या सलामी जोडी खरं तर आपण पाहिली, सागर पराड आणि अमोल पराड ही त्यांची ताकद आहे पाकड्या पाड्याची. आणि नेहमी हे दोन खेळाडू खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे त्या टीमच्या समोर कमीत कमी 50-55 धावेचं टार्गेट हे रचावं लागेल खरं टीमला.
वा वा वा.
नंतर फलंदाज बीट झाले, डॉट बॉल आणि अशा प्रकारे चार षटक समाप्त.
फुल एन्जॉय झाले, पब्लिक कमी बा. इथं पोरं बा कशी बसले.
भूक असेल 50 टार्गेट रचावं लागेल.
भूतासारखी. कॅमेरामॅनच्या. ए, याव का वरती?
झाला की एक फायटिंग एक चांगली मॅच पाहायला मिळेल.
कॅमेरामॅन नाही बोल, याव का?
51 धावा पहिल्या
नको ते कॅमेरामॅन कॅमेरावर.
केल्या, परंतु 52 धावा टीमने त्याचा पाठलाग करताना विजय.
Yes. Oh my God, Teja, grand master Teja, शुभमचा right hand guys, बघला तुम्ही षटकारांचा बादशाह, नेवाळकरांचा षटकारांचा बादशाह तेजा. तेजा भाईचं आगमन झालंय. वा आई, नेवाळकर जिताला मी काहीतरी आणले जडीबुटी लागेल ती. हा, तो गेले मावशीच्या इथं वडापाव खाला.
नाही याचा विचार आता.
तो लय भाव, तुम्ही होते ना जत्रेला?
तिसऱ्या पंचांचा
मला माहिती डुच्चू देईल तो शायनर झाले ते आणि त्याला फोनच केला नाही जा तिकडं.
ते ऑन देतात की
मला बोल येतं निघत भेटलं दिवशी.
सिस्टम
बोलते मी चालले तिकडे, बोलते काय जनरेटर आवाज खरखर खरखर आवाज सुटले.
की नाही.
इथं सगळे साईडने राऊंड मारतो आम्ही, तर बसायला जागा नाही आम्हाला कुठंच नाही बा. इथं घुसले ना पब्लिक, इथं पार्टी लावतो आम्ही मच्छीमध्ये.
कुठं?
आवाज
Yes, run झाली आहे. एक सिंगल बरोबर 40 धावा लागले स्कोरवरती. शेवटचे आता 5 चेंडू शिल्लक राहिले.
ए, पकाव!
त्यांच्या जत्रेतले भुंगे आज
हा, जा जा, पार्टी दिली मावशी, जा जा. हॅलो, हा कुठं मावशी पार्टी ना मटण खाते चोरू चोरून.
तयार पुन्हा एकदा. Clean
अरे बस चोरू चोरून इथं तेज आहे इथं, तर तू तिकडशील.
फलंदाज बाद.
हा, तुला बिझी माणूस.
आतमध्ये 5.
हा, ये. नाही, इथं झाले आम्ही राडा करायला, तुझं काम धंदा नाही. बघला किती खोटा बोलते हो. ए भाई, तुझी रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालू आहे इथं. संकेत केला काठी. ला ला ये मारणे का रे? चला म्हणा, वडापाव बिडापाव खाऊ चला. तेजा भाई चल.
ए सूरज.
दांडी मैदानाच्या आतमध्ये फलंदाजी करत असताना 5 धक्के लागलेत करत टीमला.
कोण सूरज? या सूरज कोण आहे? भाई सेकंड कर, सूरज कोण आहे?
पहिला फेरीतील चौथा मॅच, यानंतर होणारी लढत तुम्हाला पाहायला मिळेल ती म्हणजे चिंचपाडा विरुद्ध घातक इलेव्हन काकडवाल.
कोण सूरज आहे?
दोन्ही कॅप्टनला मी सूचना देईल की आपण टॉससाठी लगेच रिपोर्ट करा, कारण यानंतर लगेच तुमचा मॅच आहे. टॉस होईल इनिंग ब्रेक मध्ये. I kindly request both the
Suraj!
कप्तान.
ओ my darling. Tara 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 tara. अरे इकडून बॉलर धावतोय हो.
टीमची टोटल.
ओ my God, क्या बॉल था. मस्त मस्त गाईज, बघला असेल तुम्ही.
ओव्हरचं मानलं जातं.
सूरज भाई तिथं ओरडत होता, काय बॉल टाकला एक नंबर.
परंतु मैदानाच्या आतमध्ये काय चाललंय? 3 चेंडू.
शेवटचा मूत खरा, शेवटचा अवदसा, शेवटची शेवटला जागा भेटली आम्हाला शेवटची. इथं बघलं बसले आम्ही, कोणतं टाकून दिलं ना बिचारी, बिअर बिअर पिऊन दिल्या, फुल मजा. शुभम नावाचा आमचा एक मेंटल
आदरणीय जितू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत.
दिसले दिसले. थांबा ना जरा, मना मोहिना करून ये, तुम्हाला माहिती.
आणि या सन्मानाचा आपण स्वीकार करा.
काय ना इथं इथं भाई, इथं तर जवळच्या मेन एंट्री आहे.
स्पर्धेचे शिल्पकार
दिसले बरोबर दिसतं, इकडे दिसतंय. अरे भाई, हे दारू बिरू भाई मॅची ना कमी, दारू प्यायला जास्त दे लोटून तिकडं.
रवी पाटील यांच्या
अरे इथं तर भाई बघलं ना जरा कसं.
अरे हो, दिसतं लय भारी अजून.
भाई तेजा इथं पार्टीला बसतो आम्ही. पार्टी हे नीट आता रे.
पाटील त्या ठिकाणी साईनाथ पाटील उपस्थित आहेत. जितू पाटील यांचा सन्मान होतोय. यायचं
गाय जिथं तर ए काय बियाला आणजा काय तिथे पैसे देता आणा थंडा बिंडा का मग ते छत्र्या कसले आहेत?
काही नाही हे खायला. काहीच नाही. तसल्या म्हणजे दुकान आहे.
या विशाल पाटील.
इथं लोकांचं चालले मॅच कमवायचे मग जुगारी.
या साईडला आवाज या.
भाई.
काही फुल मजा आली. बघू जागते तसं जागून नाव दिलं ते सायला उद्या भेटल्या बोलतो टेबल ना ठेवलं काही नाही.
या विशाल पाटील यांच्या शुभ हस्ते आपण लगेच टॉस करूया.
इथं काय करशील?
बरं आमच्या एक लढे ठेवू अरे इथं.
दोन्ही कॅप्टन या आपण.
मग इथं बघायला लागले आम्ही मेहनती नावर. अगं ब ब ब खरंची बाई बघ, खरची गँग फुल सपोर्ट करला भावेश भाई.
काकडवाल आणि त्याचबरोबर चिंचपाडा या.
बस साधं काम ना भाई,
तर टॉस या ठिकाणी होतोय.
लोक खपले आपण करत आहात झोपल्यावर.
दुसऱ्या फेरीतील पहिला सामना.
बघू शकता आम्ही नेवालकर 3 मॅच जिंकले, फायनल साठी परसा धरले बाबाचा, खास शिर्डीशी आणले.
आदरणीय मनीषजी चव्हाण यांना मी विनंती करेन या आपण आपल्या सन्मान्य मंचावरती केला जाईल.
आज यांची बांधी खलास करू, मॅच जिंकलीच मध्ये भाई. यांची बांधी करला जाईल तरी बाबाचे दर्शन देतो. ए बाबू जे परसाद घे, या पोरा म्हणून
तिकडे का
घे परसाद घे, ए घे, ए परसाद घे, ए भाई घे, झोपणं लागणार बाबाचा
ए पैसे उडत
आदरणीय श्री मनीष चव्हाण,
परसाद
ए झिरेक.
विश्व हिंदू सेवा संघ बजरंग दल कल्याण जिल्हा अध्यक्ष यांना आपण करूया सन्मानित.
बाप लागेल घे रे. पोरा पळाल, ये घे तू घे. पहिली काजू मी खाता, बाकी तिथे आहे ना. हे साईबाबा
मनीषजी चव्हाण, विश्व हिंदू
यायला
घे तुला घे,
सेवा संघ बजरंग दल कल्याण जिल्हा अध्यक्ष
फिका बोललो रे मस्त.
संकेत घे ना.
यांचा आपण सन्मान या ठिकाणी केलेला आहे.
काही आम्ही परसाद बिरसाद खाले.
यानंतर जितू म्हात्रे, शाखा प्रमुख खरडगाव.
आता उद्या परवा नेवालकरांची जीत पक्की, साधा काम नाही. काय साईबाबा मिशन नेवाली कंप्लीट झाला. आता याचा असं परवा परवा यालाच लागेल. परवा ऑर्डर शुक्रवार आहे शनिवार
नाही गुरुवार.
आजचा वार काय सोमवार आहे?
यानंतर आदरणीय श्री प्रवीण म्हात्रे, प्रवीण म्हात्रे.
हा मग गुरुवारी खाली आहे ना भाई, यायलाच लागेल. पण किती टाइम झाला हॉटेलला?
सकाळी रात्री पाहिलं ना.
नाही बा. ओ my God, कुठे आला बोल? अरे म्हणाला आपल्या इकडे ला काय भाई क्या जा 500
काय द्या, काय घेतलं हो?
पहिल्या चेंडूवरती चौकार आला,
बक्षीस पण आली बारी.
ए मोया,
त्यानंतर डॉट बॉल आलाय. एकूण धावा झाल्या त्या स्कोर होती 5
याला जे ब्लॉक मध्ये
ए मोया, ए बाला मोया, ये जवळी बाला मोया.
4 धावा झाली.
ए याला ब्लॉक
<laughs> बाला बाला कुठला यो?
इकडे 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 करेक्ट.
अरे वा, खरं जागच आहे.
यानंतर आदरणीय श्री जयेंद्र शेठ बोडके यांना विनंती करेन या आपण
मोहित गाईज बघा मोहितची चपलाई कशी काही सश्यासारखं पळत.
ज्ञानराम चिंचपाडा. जयेंद्र शेठ चषक आम्ही सप्ताह स्पर्धेचं आयोजन बघितलं, जिथे विनामूल्य संघांना प्रवेश दिला जायचा आणि भरघोस बक्षीस देताना आपण बघितलेलं आहे.
तुम्ही जिकाल जा, रन रेट नाही दौरा खाली काय फिल्डिंग जरा येणार करू.
कोडबा मैदानावरती स्पर्धा भरवली जायची शिळ गावामध्ये.
मोहित धाव
स्पर्धेचे जनक जयंत शेठ बोडके यांना आपण करतोय सन्मानित.
गाईज, मोहित धावला. काही डोंगरी बघू शकता तुम्ही, व्हाईट व्हाईट डॉट दिसतात.
धावा झाल्या त्या 5 करायच्या मैदानावरती 42 म्हणजे संघर्ष मैदानावरती दोन्ही टीमला करावा लागेल.
सगळी दारुडी गँग आहे का तिकडे? ती बघा तिकडे दिसतं का? आयला कोण कोणचा कचाल यांचा दारूचा चावला बिला कसली मॅची बिची बघा, तरी सगळी पांढरी पांढरी दिसतात.
ज्या प्रकारे गोलंदाजी मैदानावरती पाहायला मिळाली, दोन्ही ताकदवर संघ एकमेकाच्या विरोधात खेळतात. एक जबरदस्त लढत मैदानावरती दोन संघांमध्ये. बॉल चांगला आहे, पडल्यानंतर इथे फलंदाजाला बीट करतो.
I शपथ, बॉलिंग जबरदस्त. या
डॉट बॉलची समाप्ती.
भाई जिंकल्या बकरा बिकरा.
5 चेंडू 5 धावा.
राह संघर्ष की जो चलता है, सूर्य बनकर वही आगे निकलता है. सूर्यासारखं जर तुम्हाला चमकायचं असेल तर तुम्हाला दुधाच्या आतमध्ये कामगिरी चांगली करावी लागेल.
गाईज, बॉलर धावत गेला आणि यो बॉल टाकला भाई. यो गेला मोहित भाई, धावला धावला, कॅच मोहित, मोहित.
अगदी स्क्रीनच्या समोर चाललाय लॉंग ऑफ रिजन मध्ये, straight on the long off, gone six run.
अरे यार, सिक्सर गेला शायद मोहितच्या वरच्या. guys, shot भारी मारलं त्यांनी मोहित भाईच्या वर्षा.
आणि आला अजून एक ब्रँडेड देखील चांगली झाली मिड ऑफ मध्ये आणि त्या ठिकाणी रन्स मिळाली केवळ एक सिंगलच्या मदतीने.
गाईज, मिडॉक मध्ये जबरदस्त मिडॉक मध्ये.
टीमची टोटल एकूण पॅडवरती चेंडू, स्ट्रॉंग अपील, अपिलामध्ये उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी, रन्स तर मिळणार नाहीये.
अरे बॉल बर काय बॉल मस्त होता. असं वाटतं खरटकरांच्या झोलीन मॅच पडलेली आहे ही.
5 चेंडू 7 धावा या षटकामध्ये कमबॅक झाले.
उद्या तेजाला करता फेमस.
डगआउट बॉक्स, थोडीशी शांतता,
हे काही बी नको टाकू.
काही पण नाही, सॉलिड भाई, जबरदस्त बॉलर.
संयम, कारण सामना अगदी सुंदर आहे. 23 धावा फक्त करायच्या 19 बॉल मध्ये.
धावत बघ कसं. अरे मस्त बॉलिंग, रन रेट दाबलेला आहे यांचा.
बॉल चांगला आहे, फटका देखील चाललाय अलॉंग the carpet on साईडला एक धाव मिळाली. अशा प्रकारे दोन षटक समाप्त होत आहेत.
खरंच संघाची बॉलिंग जबरदस्त आहे.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीम टोटल धावफलकावरती 20 रन्स.
थोडी यांची फिल्डिंग थोडी हे होतं, फिल्डिंग थोडी जरा यांच्या मिस्टेक होतं.
आता समीकरण बदललंय. 18 बॉलचा खेळ शिल्लक राहिला आणि करायचे आहेत.
बाकी एक नंबर बॉलिंग आहे, जबरदस्त.
एक चेंडू शिल्लक आहे. उतार चढाव पाहिलेत, कधी कधी जिंकणारे संघ अचानक हरतात.
18 बॉल 22 कर.
कठीण आव्हान सोपं होताना पाहिलंय. ह्या क्रिकेटच्या खेळामध्ये भरपूर काही पाहिलंय, उलटफेर पाहिलेत.
काही याच्या किती आग बघ यार, लासून आहे.
त्यामुळे अद्याप स्वतःवरती विश्वास ठेवून क्रिकेट खेळावं लागेल करत टीमला.
अरे शॉट मरला,
पहिला बॉल आणि वार केलाय सरळ कॉमेंट्री बॉक्स मध्ये, बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या.
सिक्सर घालला रे भाई.
चला तुम्ही विनंती करेल प्रेझेंटेशन बॉक्स मधून जयेंद्र शेठ बोडके साहेबांना विनंती करेल.
हॅलो, अरे तो विशालला बोलतो, तो बॅनर का बनवली दादा?
जयेंद्र शेठ या, आपल्या शुभास्ते आम्ही देणार आहोत खेळाडूला मॅन ऑफ the match, ज्याने अप्रतिम खेळ केला मैदानावरती, अमोल पराड.
ते नाही बोला यार.
हॅलो,
बॅटिंग मधून 18 धावा, गोलंदाजी अप्रतिम, 2 षटक 3 विकेट घेतल्या.
अरे का बोलता?
तो अमोल पराड त्याला मॅन ऑफ the मॅचचा मानकरी आणि त्याला देत आहोत आपण या ठिकाणी जयेंद्र शेठ घोडके साहेबांच्या शुभास्ते मॅन ऑफ the match.
हॅलो, अरे बोर्ड बनवला की नाही?
धन्यवाद. Best of luck next match साठी तुम्हाला भरपूर साऱ्या शुभेच्छा.
काही नाही, जेवलाच ना तो झोप झोप झोप.
प्रेक्षक वर्ग कुठे जाऊ नका, एकत्र पाहत राहा. ओम साई एमटीसीच्या माध्यमातून क्रिकेटचा थरार आणि सेकंड राऊंडला होते सुरुवात.
काय करशील?
सामना 4 षटकांचा असेल, 3 षटक तुम्हाला 15 मिनिटाचा टायमिंग दिला जातोय आणि पहिला चेंडू जसा पडेल तसं आमचे स्कोरर टाइम अलर्ट करतील आणि स्टॉपवॉच त्या ठिकाणी चालूच आहे, त्यामुळे सामना चांगला होईल.
ए सुबोध, कधी बोर्ड बनवून भेटल आमचा तेजा? वाट बघतो तुझी तेजा बाई. पाठ पाठ.
कॉमेंट्री बॉक्समध्ये परिवर्तन ऐकूया विनोद पाटील सर.
भास आहे, पावलोपावली रोमांचकारी भास आहे.
गाय, चिंचपाडा वर्सेस काकरोल घातक.
संघ लहान असो किंवा मोठा, प्रत्येकाच्या हृदयात विजयाचीच आस आहे.
टीम भारी काकरोलची, चिंचपाड्याची भारी. आता बघू, एकदम टफ बोल सामना यो.
तीच आस घेऊन मैदानावरती उतरलेले दोन संघ, चिंचपाडा आणि घातक इलेव्हन काकडवाल.
सामना एकदम टफ. तो कॉर्नर या करायची का आपण? का बोलतो तो मायकन बोलतान का बोलतान त्याला?
चिंचपाडा संघाने 4 ओव्हरची मॅच आहे आणि चिंचपाडा संघाने टॉस जिंकला.
कॉमेंट्री करायची का इथून?
प्रथम शाबासकी थाप मिळते.
हो, व्हिडिओ बघा, शेअर नक्की करा भाई, शेअर पण करा, सबस्क्राईब करा.
3 षटकं ठोकल्यास 10,000 रुपये मिळतील कमलेश शेट याचकडून.
लाईक नाही केलं तर सबस्क्राईब करून टाका पहिले. लपरावल नाही तर भाई, लपरावल नाही मोठा.
ओपनिंग पेअर मैदानावरती दाखल झालेले आहे सूर्याजी आणि त्याचबरोबर जीवन. बॉलिंग मार्क व संचित. काय जबरदस्त बॉलिंग राहिली होती पहिल्या मॅच मध्ये संचितची. तर बघूया तशाच प्रकारची गोलंदाजी होते का?
पहिलाच बॉल, पहिलाच मूत खराब, पहिलाच पोट दुखा, पहिलेच जुलाब, पहिला थंडी ताप, पहिला टायफर.
समोरचा प्रतिस्पर्धी मात्र बदलला आहे. प्रतिस्पर्धी आहे घातक इलेव्हन काकडवाल.
काकडवाल तरफशी आईच्या गावात.
पहिलाच बॉल ड्राईव्ह केला.
अरे अरे रे, गेला चौका रे, गेला. फिल्डिंग मिस्टेक केली रे.
प्रचंड फास्ट चेंडू सीमा पार आलाय पहिल्याच बॉल वरती हा खणखणीत चौकार.
खणखणीत चौकार काकडोल संघ.
त्यावरती आपलं स्वागत आहे SP group चषक.
गाईज, लेफ्टी बॅटर वाटतं, बॉल येईल, कॅच येईल, 500 रुपये भेटतील. भाई पकड, कुठे गेला बॉल? अरे कॅच शर्ट म्हटलं 500 भेटले दादा. शी, 500चा घाटा झाला आमचा.
बाद होते.
संकेत बॉल पकडला, डाय मारला, तयार होता, 500 रुपये गेले.
जीवन.
तरी तो आमचा जेले एक मक्की जेले आवाज आहे, खायला आणला, थंड आणला. तो असं जम्प मारून गेला असता. 500 रुपये आमचं नुकसान झालं काही. 500 रुपये त्याच्याहून उरी मारला होता.
शेखरने पहिला गडी बाद होते. बघत असतील.
नानीला वर तिकडे जरा टायगरला जरा 10-15 दिवस आम्हाला इथं मॅच बघून टुर्नामेंट जरा मजा येते भाई.
घर बसल्या आपण ही स्पर्धा बघू शकाल. युट्यूबमध्ये जाऊन तुम्ही सर्च करू शकता SP group चषक 2026. स्क्रीनवरती बघा, हे सगळे आमचे मान्यवर.
सब्सक्राइब करो पहले. हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते.
यस यस, जल्दी करो, जल्दी करो भाई. काही आवल करून जर युट्यूब व्हिडिओ व्हिडिओ लिहान मलंगर इलेव्हन काय असं काही.
होती डावाची, पण त्यानंतर
भाई नजर घटी आणि थम्सअप आला रे भाई.
चौकार आपण पहिल्या बॉलवरती बघितला आणि त्यानंतर तो मोठा फटका एकही बघायला
नंतर त्यावेळेला 10 रुपयाचा एक थंड घेऊन ये. कोण आहे तो?
कधी धावगती आपण बघताय थोडीशी पुढच्या दोन ओव्हरमध्ये कमबॅक करू शकतो हा संघ.
अरे मी तर जुगार मांडलेला
झालं काय?
क्रिकेट खेळामध्ये आपण नेहमी बघत असतो सुरुवात खराब होऊ नये, कधी कधी शेवट गोड होतो आणि कधी कधी सुरुवात चांगली होऊ नये, शेवट चांगला
गाईज, आमचा थंड. अरे मी खाली बसलो किती आवाज शेटचा थंडा भाई.
अरे मांडी.
60 रुपये दिल तर 60चा थंडा.
आधाराने एक धाव येईल. अंपायरच्या भूमिकेत अविनाश.
गाईज, तुम्हाला भेटतो आम्ही थंडा पिल्यानंतर. जरा बिझी आम्ही भाया, बिझी. किरीसवाला गाणं सुनेगा किरीस का तुमच्या बाई माझा दिवस भरून घेतलं.
दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना.
बरं झालं बोला. ए थोडा दे रे म्हणा.
नाही चल.
पागड्याचा पाडा, एक जबरदस्त बॅटल. यानंतरही चांगला चेंडू, हलकासा अपील झाला, चेंडू निघाला.
दीदी तो वडापाव
सूरज.
थांब ना, राहू द्या.
धावा 30 झाली.
हॅलो.
हे मातर.
कुठे आहेस रे?
आपण स्टॉप वॉच थांबवला होता. जेव्हा मॅच थांबते
कुठे? घरी का पार्टीलास?
थांबवला जातो.
हा का फोनो कोणच्या बोलतस?
त्यामुळे एक फिल्डर आता आतमध्ये यावा लागेल.
व्हिडिओ कॉल कर. हा कर, व्हिडिओ कॉल कर.
साईडला होऊ शकतो. तो फायदा गरजेचं आहे.
कर, व्हिडिओ कॉल कर.
प्रति ओव्हर मागे 10 धावांची गती राखली आहे, 30 धावा.
हा.
याच्यावर कर रे.
इथून आणखीन एक 12 ते 15 फायटिंग टोटल अशी मध्ये काल निलजेच्या मैदानावरती 31 धावा करत असताना मोठे दिसे संघाला खूप संघर्ष.
व्हिडिओ कॉल कर. आजच्या थंडा पिऊन बोबरी वाली माझी.
त्यानंतर 1 बॉल 7ची मॅच 1 बॉल 5 वरती आणि तो शेवटला गोल्डन षटकार.
ए शुभम.
सागर.
कॅमेरा कॉल रे.
त्यामुळे 4 ओव्हरच्या मॅच मध्ये 30 35 जर चांगली बॉलिंग तुमच्याकडे असेल तर तुम्ही फाईट देऊ शकता.
कॅमेरा कुठं कुठं नक्की घरात का थांब रे. गाय जो घरानं बघा यो.
पहिल्याच बॉल त्या ठिकाणी गेला मिड विकेटला, क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, थ्रो खराब पण यशराज पण एकच धाव मिळेल.
हा तुला काढला तुझा अख्खा लाईव्ह झालो लाईव्ह. हे बघा गाईज, अंधेरी रात में पळाला.
धावसंख्येमध्ये धावसंख्या धावफलकावरती
गावला ना भाई, गावला ना, गावला ना चोर नेमकी गावला.
तयार व्हायचंय VRCC Usatne आणि त्याचबरोबर पडघाचा पाडा टॉससाठी येऊन थांबा.
कसा गावला?
इनिंग ब्रेकमध्ये टॉस आणि सागरच्या उपस्थितीमुळे संघाला एक वेगळी ताकद मिळते. स्लोअर वन होता.
हॅलो कर बाबू, कुठे कालुकन घुसलेस?
अच्छा, फॉलो मध्ये गोलंदाज मध्ये आले होते, त्यामुळे अंपायरला चेंडू दिसला होता, पडला.
घरान मला लाजलास का? सा भाई राडा चालली इथं राडा. व्हिडिओ म्हणजे तुला चांगला ये इथं
तुझ्या तुला खादलाय ना.
का. हॅलो हा का बोलता?
Fair ball, it's a fair ball.
अरे का दमले इथं, आम्ही ना दमलो इथं शिन.
तर हाच तर फायदा असतो.
अरे ये इकडे कधी
प्रसाद पाटील दोन स्कोररची जबाबदारी आहे पहिल्या रजनीपासून शेवटपर्यंत.
काय बघा दारू बिरू प्यायला कधी बसल्या हे बघा
ओहो, पाय टाकलाय आणि then या बॉलला टाकलंय.
भाई. यो सिक्स इकडे. हे चल रे,
हर्ष पुन्हा एकदा खोला टाकण्याचा प्रयत्न सूर्याजी पावशेने केला आणि then हा जो फटका फार चांगल्या पद्धतीने इकडे हालचाल पाहायची, पण टॉप चान्स सध्या पुन्हा एकदा मॅच मध्ये येण्याची. सूर्याजी down the ball, one wicket down.
हे चल.
मागचा षटकार आला तिकडून मॅचचं मोमेंटम साहिल इलेव्हन चिंचपाडाकडे. पाहूयात काय घडणार आहे. बॉल उरलेत आता 8.
काय बघा दारुडी गँग बघ, दारुडी गँग इकडे शिंदी बघ बघ.
Thank you. हे गाणं 2 दिवसा अगोदर वाजलं असेल जास्त, आता नको. मिड नाईट मध्ये आपण आहोत. 36ला 4 विकेट पडलेलं आहे, पण येणाऱ्या प्रत्येक बॅटरने विकेटची पर्वा न करता आक्रमण केलेलं आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आले. 8 बॉल 7 पाहिजेत. यशला आपण पाहतोय. हाफ आर्म बोल गेला, बॉल सध्या वाईडिश लॉंगॉनकडे चाललेला. फिल्डर येतात वेगाने, फिल्डिंग चांगली झाली आहे, थ्रो येईल पण 2 धावा.
गाईज बघा डोंगरी इथे सगळी दारुडी गँग आहे, दारू प्यायला बसलेली.
अमोल सर होतो वेगाने त्याने बॉल दिला यशला.
ए थांब.
योगेशचा थ्रो येतोय, त्यामध्ये 2 2 धावसंख्येमध्ये 38. मॅचला क्लोज करतात सध्या तरी. 7 बॉल मध्ये 5 पाहिजे. VRCC उसाटणे देखील रेडी होते. नेक्स्ट मॅच सुनील पाटील यांना ऍक्शन आपण पाहू. बॉल देईल, त्यानंतर बॉडीला स्पर्श चॉकलेट मध्ये एक धाव आली आहे आणि या सिंगल सोबत आता उलटावून दिले जाते बॅटर कडून.
गाईज चाललो घरी, बराच टाइम झाला, सकाळी कामावर जायचं. फुल एन्जॉय केली गाईज. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
उसाटण्याचा बॅटर चुकीला. ओव्हर कंप्लीट, 3 ओव्हरचा खेळ संपला.
गाईज जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धावा 39, विकेट 4, शेवटचे 6 बॉल आणि बॅटिंग करत असलेला टीम.
चला बाय मित्रांनो.